धर्मवीर आनंदिगे साहेबांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंबीनाका येथील नवरात्र उत्सवाची महती ठाणे आणि महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नसून देशविदेशात पोहोचली आहे लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेऊन धन्य होत आहेत श्री जय आंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचे अंदाज हे अठ्ठेचाळीसवं अंदा वर्ष आहे यंदा दुर्गदुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखावेचे खास आकर्षण म्हणजे तमिळनाडू येथील गृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा अर्थात उत्तर भारत दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य देखावा आहे एकोणीसशे अठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंबीनाका येथे धर्मवीर आनंदिगे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र आणि इतिहासातील नव्या प्रारंभ झाला साहेबांनी या उत्सवाची रोवली होती आणि आज या उत्सवाचा वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अष्टमीच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब देवीचं दर्शन घेतलं अभिषेक केला आणि आरती देखील केली यावेळी त्यांचे वडील संभाजी शिंदे पत्नी लता शिंदे सुन शिंदे मान्यवर मंडळी येथे उपस्थित होती देवी माते सुख सर्वांना सुखी ठेव अशी त्यांनी देवीकडे प्रार्थना केलेली आहे तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ठाण्यामध्ये उपस्थिती लावली यावेळी टेंबिनखा येथील दुर्गेश्वरीचं मनोभावे दर्शन घेतलं यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक खासदार नरेश शहर प्रमुख हेमंत पवार माजी नगरसेवक सुधीर कोकाटी प्रमुख कमलेश चव्हाण इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते इकडे बरोबर आहे ना माझा तिकडे समाधानाची गोष्ट आहे की समाजातल्या विविध स्तरातले लोक पूरजस्तांकरता मदत करत आहेत आता मी दोन दिवस ज्या नवरात्री मंडळांना भीती दिल्या त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्या मंडळांनी पूरजस्तांच्या मदतीकरता चेकच्या स्वरूपात निधी दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातलं मन हे संवेदनशील मन आहे आणि आपल्या एखादा भाऊ जर अडचणीत असेल तर आपलं कर्तव्य समजूनही लोक मदत करतात आणि याच्यामध्ये काही काही तर अतिशय गरीब लोक देखील पुढे आलेले बघितलेले आहेत पुढे आपला एक महिन्याचा पगार दिलेला आहे अगदी लहानशा मुलांनी तर आपलं गुल्लक देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे मला वाटतं ही संवेदनशीलता खूप महत्त्वाची